गडचिरोली नगरपरिषद अंतर्गत येणाऱ्या पीएम श्री जवाहरलाल नेहरू उच्च प्राथमिक डिजिटल शाळा रामनगर येथील मुख्याध्यापक सुधीर गोहणे यांच्या मनमानी कारभारावर आणि शिक्षण हक्क कायद्याचं उल्लंघन करून अवैध शुल्क वसुलीच्या गंभीर आरोपावरून तीव्र पडसाद उमटलेत. आझाद समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष राज बन्सोड आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सचिव कॉम्रेड अमोल मारकवार यांनी थेट जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांच्याकडे मुख्याध्यापक गोहणे आणि नगर परिषद मुख्याधिकारी सूर्यकांत पिद्दूरकर यांच्या तातडीने निलंबनाची मागणी केली आहे. माजी नगरसेवक गुलाब मडावी यांनी माहितीच्या अधिकारात माहिती मागवल्यानंतर चौकशी अहवालानुसार मुख्याध्यापक गोहणे यांनी मोठा भ्रष्टाचार केल्याचं निष्पन्न झाले. तरी नगर परिषद मुख्याधिकारी पिद्दूरकर यांनी कोणतीही कारवाई न केल्याने या गैरव्यवहारात मुख्याधिकारी देखील संगनमत करून सामील असल्याचा गंभीर आरोप निवेदनात करण्यात आलाय. नेमका काय आहे आरोप? मुख्याध्यापक सुधीर गोहणे यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांची कोणतीही परवानगी न घेता मनमानी पद्धतीनं बेकायदेशीर नर्सरी वर्ग सुरू केले. विद्यार्थ्यांकडून शाळा सुधार फंड किंवा दान अशा नावाखाली शुल्क देणगी वसूल केली. आरटीई ॲक्ट दोन हजार नऊ नुसार कोणत्याही शासकीय शाळेत शुल्क घेणे नियमबाह्य असताना हे कृत्य केल्याचे तक्रारीत म्हटलंय. या प्रकारामुळे गरीब कुटुंबातील मुलांना शिक्षणापासून वंचित राहावं लागत असून हे संविधानाने दिलेल्या शिक्षणाच्या हक्काचं उल्लंघन आहे. धक्कादायक पंचवीस लाख रुपये वैयक्तिक खात्यात जमा. या प्रकरणातील सर्वात धक्कादायक बाब म्हणजे दोन हजार एकोणवीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीत लोकवर्गणीतून एकूण नऊ लाख एकोणनव्वद हजार पाचशे रुपये आणि मासिक शुल्क म्हणून पंधरा लाख पंचवीस हजार रुपये असे एकूण पंचवीस लाख चौदा हजार पाचशे रुपये जमा झालेत. आश्चर्याची गोष्ट म्हणजे या निधीचा जमा खर्च आणि लेखापरीक्षण नगर परिषदेकडे उपलब्ध नाही. नगर परिषदेची अधिकृत परवानगी न घेता हा सर्व निधी शाळेच्या मुख्याध्यापकांच्या नावाने असलेल्या बँक ऑफ महाराष्ट्र गडचिरोली येथील वैयक्तिक खात्यात जमा करण्यात येत असल्याची बाब समोर आली आहे. या निधीचा उपयोग कुठे कसा झाला याचं कोणतेही स्पष्टीकरण कार्यालयात सादर केलं नाही. शासकीय शाळेसाठी इतकी मोठी रक्कम वैयक्तिक खात्यात जमा होणे हे सरसकट कायद्याचं आणि नियमाचं उल्लंघन आहे, असे आझाद समाज पार्टीने म्हटलंय. तक्रारीतील महत्त्वाचे मुद्दे: आरटीईचं उल्लंघन, शाळा सुधार फंड किंवा दानच्या नावाखाली शुल्क वसुली, गरीब विद्यार्थ्यांवर अन्याय, शुल्क भरणे शक्य नसलेल्यांना शिक्षणापासून वंचित ठेवणे, बेकायदेशीर नर्सरी वर्ग, शासनाच्या अंगणवाडी बालवाडी धोरणाला डावलून शुल्क आकारणे, विकास आराखड्याचं उल्लंघन, आरटीई कलम बावीस नुसार विकास आराखडा सादर न करता शुल्क आकारणे, वेतन आणि सोयीसुविधा, शिक्षकांचं वेतन आणि सोयीसुविधांसाठी लोकसहभागाच्या नावाखाली निधी जमा करणे, अनियमित लेखापरीक्षण, शासनमान्य संस्थेकडून परस्पर लेखापरीक्षण करून घेणे, मुख्याधिकारी यांची स्तुती. सर्व प्रकार माहिती असूनही मुख्याधिकारी सूर्यकांत पिद्दूरकर यांनी कोणतीही कारवाई न करणे. आंदोलनाचा इशारा. आझाद समाज पार्टी आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांना दिलेल्या निवेदनातून तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. दोषी मुख्याध्यापक सुधीर गोहणे यांच्यावर फौजदारी गुन्हा नोंद करून त्वरित निलंबित करण्यात यावे. कारवाई न करणारे मुख्याधिकारी सूर्यकांत पिंदुरकर यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे. या संदर्भात पुढील चार दिवसात कारवाई न झाल्यास दिनांक बावीस सप्टेंबर रोजी पत्रकार परिषद घेण्याचा आणि चोवीस सप्टेंबरपासून उपोषणास बसण्याचा इशारा त्यांनी दिलाय. यावेळी आझाद समाज पार्टीचे प्रदेश सचिव धर्मानंद मेश्राम, जिल्हाध्यक्ष राज बनसोड, महिला प्रमुख सोनाक्षी लभाने, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सचिव कॉम्रेड अमोल मारकवार, माजी नगरसेवक गुलाब मडावी, नागसेन खोब्रागडे, प्रकाश बनसोड, लकी पाटील, सतीश दुर्गमवार उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.